हाय, सोनम स्मार्ट शिलाई या चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आजचा व्हिडिओ रिक्वेस्टेड आहे. आज आपण 38 साईजमध्ये 4 इंचाच्या बाहीचं इथे कटिंग बघणार आहोत. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा इथे मी फोल्ड पेपर घेतलेला आहे, म्हणजेच डबल पेपर घेतलेला आहे. बाहीचं कटिंग करताना सर्वात महत्त्वाचा जो प्रॉब्लेम येतो तो म्हणजे आपल्याला परफेक्ट बाहीची घडी काढता येत नाही. त्यामुळे मग बघा बाही जोडताना बाही आपल्याला कमी पडते, बरोबर. तर चला तुमचा पहिला प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करते, तुम्हाला परफेक्ट बाहीची घडी कशी काढायची हे सांगते. तर बघा इथे मी 38 साईजचं फ्रंट नेकचं कटिंग करून घेतलेलं आहे. जसं आपण बेसिक कटिंग करतो सेम त्या पद्धतीने इथे मी कटिंग करून घेतलेलं आहे. तर बघा मुंडा खोली इथे मी 6 इंच घेतलेली आहे आणि छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन इथे मी घेतलेला आहे. तुम्हाला टेपने दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा इथे 6 इंच मुंडा खोली घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तर छातीचा चौथा भाग येतो 9.5 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन इथे मी घेतलेला आहे. तर बघा 9.5 इंचावरती एक मार्किंग केलं आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, संपूर्ण छातीघेर मोजून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने टेप ठेवायचा आणि संपूर्ण छातीघेर मोजून घ्यायचा. तर किती आला, 11 इंच. तर आपल्याला काय करायचं आहे, 11 इंचातून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचं आहे. तर किती येतं, 10.5 इंच. तर 10.5 इंच ही आपली बाहीची घडी येणार आहे. आलं लक्षात? तर बघा बाही घडी काढण्याची ही सोपी पद्धत आहे. संपूर्ण छातीघेर मोजून घ्यायचा आणि त्यातून तुम्हाला अर्धा इंच फक्त मायनस करायचा आहे आणि ती तुमची बाहीची घडी येणार आहे. आलं लक्षात? आपण इथे बाहीची घडी टाकून घेऊया 10.5 इंच. तर बघा मग इथे 10.5 इंचावरती एक मार्किंग केलं आणि खाली सुद्धा आपल्याला 10.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा सरळ पट्टीने लाईन आखल्यानंतर आपल्याला इथे शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता आपण अस्तरच्या बाहीचे इथे कटिंग करत आहोत, त्यामुळे आपण इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहोत. तुम्हाला जर बाही जोडताना जास्त मार्जिन लागत असेल तर तुम्ही इथे 0.75 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि सपोज तुम्ही साध्या बाहीचे इथे पेपर कटिंग करत असाल तर तुम्ही इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर बघा मग इथे मी अर्धा इंचावरती मार्किंग करत आहे, कारण मी अर्धा इंच शिलाई मार्जिन इथे घेणार आहे. आणि बघा मग इथे पट्टीने सरळ लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. इथे आपण लिहून ठेवूया अर्धा इंच शिलाई मार्जिन. तर बघा इथे मी लिहून ठेवलेलं आहे शिलाई मार्जिन. ओके, आता आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. तर आपण 4 इंच बाहीची उंची घेतलेली आहे, तर इथे आपण 4 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि ह्या साईडला सुद्धा 4 इंचावरती मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा आपण परफेक्ट बाहीची घडी टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि 4 इंचावरती बाहीची उंची टाकून घेतलेली आहे. आलं लक्षात? इथे मी लिहून ठेवते बाही उंची.
बाय चान्स तुम्ही अगदी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला हे पेपर कटिंग बघून परफेक्ट बाहीचं कटिंग करता येईल, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा इथे सुद्धा मी बाही घडी असं लिहून ठेवलेलं आहे. आता आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे. तर बघा आपण बाहीची उंची 4 इंच घेतलेली आहे, तर त्याच्या निम्म आपल्याला करायचं आहे. तर बघा 4च्या निम्म किती येतं, 2 इंच. तर 2 इंच आपल्याला दोन्ही साईडला टाकून घ्यायचं आहे, म्हणजेच 2 इंच ही आपली कॅप हाईट येणार आहे. तुमच्या बाहीची उंची 5 इंचाच्या आतमध्ये असेल तर आपण बाही उंचीच्या निम्मी कॅप हाईट घेत असतो. हा पॉईंट महत्त्वाचा आहे, लक्षात राहू द्या. तर बघा मग दोन्ही साईडला 2-2 इंचाचं मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला दंडघेराचं माप टाकून घ्यायचं आहे. जेवढा पण तुमचा दंडघेर असेल तो दंडघेर टाकायचा, प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन इथे घ्यायचा आहे. तुम्ही दंडघेर संपूर्ण मोजलेला आहे की तुम्ही निम्मा दंडघेर मोजलेला आहे हे पहिल्यांदा क्लिअर करा. जर तुम्ही संपूर्ण दंडघेर मोजलेला असेल तर तुम्हाला दंडघेराच्या निम्मे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन इथे घ्यायचं आहे. तर बघा इथे मी दंडघेर प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि या पद्धतीने तिरकी लाईन आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर बघा आपण हे 2 पॉईंट या पद्धतीने जोडून घेतलेले आहेत. आता इथून बघा आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर हे 1 इंच आपण का मार्किंग केलेलं आहे, तर हे आपलं फिटिंगमध्ये 1 इंच जात असतं, त्यामुळे आपण इथे 1 इंच घेतलेलं आहे. तर बघा मग आपण इथे 1 इंच घेतलेला आहे. आलं लक्षात? आता ह्या 2 पॉईंटचा मध्य आपल्याला इथे काढायचा आहे. तर बघा मग टेप या पद्धतीने आपल्याला सरळ ठेवायचा आहे ह्या पॉईंटपर्यंत आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे आणि मध्यापासून वरती आपल्याला पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने. ओके, आता ही जी लाईन आखलेली आहे त्या लाईनीचे आपल्याला 3 समान भाग करायचे आहेत. मी इथे अंदाजे केलेले आहेत, तुम्ही टेपच्या साहाय्याने सुद्धा इथे करू शकता. आलं लक्षात? तर बघा मग इथे 1, 2 आणि 3 असे 3 समान भाग केलेले आहेत आणि ह्या भागातून आपल्याला बघा आता मुंड्यांचे शेप द्यायचे आहेत. तर बघा इथून या पद्धतीने वरून गोलाकार शेप दिलेला आहे आणि ह्या पॉईंटपासून खालून गोलाकार शेप आपल्याला ह्या पॉईंटपर्यंत देऊन घ्यायचा आहे. सेम ॲज it is आपल्याला खालचा सुद्धा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जर परफेक्ट मुंड्यांचे शेप देता येत नसतील तर तुम्हाला थोडीशी प्रॅक्टिस करावी लागेल. प्रॅक्टिस केली तर तुम्हाला परफेक्ट शेप देता येतील. तर बघा मग इथे बाहीची सर्व मापे टाकून झालेली आहेत. तर चला तुम्हाला पुन्हा एकदा सांगते आपण कशा पद्धतीने इथे मापे टाकलेली आहेत. तर बघा आपण इथे परफेक्ट बाहीची घडी टाकून घेतलेली आहे. बाही घडीची तुम्हाला सोपी पद्धत मी सांगितलेली आहे. त्यानंतर आपण इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि बाहीची उंची टाकून आपण या पद्धतीने बॉक्स तयार करून घेतलेला आहे. ओके, त्यानंतर आपण इथे दंडघेराच्या निम्मे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि दोन्ही साईडला कॅफाईट टाकून सरळ पट्टीने लाईन आखून घेतलेली आहे आणि हे 2 पॉईंट जोडून घेतलेले आहेत. ह्या पॉईंटपासून इकडे 1 इंचावरती मार्किंग करून ह्या 2 पॉईंटचा मध्य काढला आणि मध्यापासून वरती सरळ पट्टीने लाईन ड्रॉ केली आणि त्या लाईनीचे 3 समान भाग करून या पद्धतीने मुंड्यांचे शेप देऊन घेतलेले आहेत. तर बघा मग अगदी परफेक्ट आपण बाहीची मापे टाकून घेतलेली आहेत. आपण ह्याचं कटिंग करून घेऊया. आपण जी ही बाही कटिंग करत आहोत ती बरोबर आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला मी चेक करून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मी हे कटिंग करून घेते तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून हे सांगा की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे की नाही. त्याचबरोबर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर बघा मग या पद्धतीने बाही कटिंग करून घेत आहे. बाही ओपन करून आपल्याला मुंड्याचा शेप कट करून घ्यायचा आहे. पुढे आपण बाही चेक करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर बघा हा जो शेप आपण कट केलेला आहे तो बघा या पद्धतीने आला पाहिजे. तुम्ही बघू शकता किती सुंदर शेप आलेला आहे. या पद्धतीने तुमचा सुद्धा शेप आला पाहिजे. तर बघा मग आपण इथे बाहीचं कटिंग करून घेतलेलं आहे. हा शेप थोडासा मी डार्क करून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपण हा शेप कट केलेला होता, बरोबर. तर बघा मग या पद्धतीने इथे मी शेप डार्क करून घेत आहे. तर बघा या पद्धतीने आपण हा शेप कट केलेला होता. तर बघा मग अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे बाही कटिंग केलेली आहे. आता ही जी आपण बाही कटिंग केलेली आहे ती बरोबर आहे की नाही हे सुद्धा आपण चेक करून बघणार आहोत. तर बघा इथे मी फ्रंटने घेतलेला आहे आणि आपल्याला बघा वरून अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे, कारण हे अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये जात असतं, त्यामुळे आपण अर्धा इंच सोडून देणार आहोत. ओके, तर बघा बाहीचा सेंटर पॉईंट आपल्याला ह्या पॉईंटवर ठेवून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने ह्या पॉईंटवरती आपल्याला बाहीचा सेंटर पॉईंट ठेवायचा आहे आणि जशी आपण ब्लाऊजला बाही जोडतो सेम त्या पद्धतीने बाही आपल्याला फिरवून घ्यायची आहे. बघा अशी गोलाकार आपल्याला बाही फिरवून घ्यायची आहे. तुम्हाला एक अंदाज यावा यासाठी तुम्हाला मी हे चेक करून दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट इथे बाही आलेली आहे, अजिबात कमी जास्त झालेलं नाही. तर बघा तुम्हाला मी बाही चेक करून सुद्धा दाखवलेली आहे, अगदी परफेक्ट आपली इथे बाही आलेली आहे, कुठेही कमी जास्त झालेलं नाही. तुम्ही सुद्धा नक्की या पद्धतीने बाही कटिंग करून बघा, तुमची अगदी परफेक्ट बाही येईल. फक्त बाही जोडताना तुम्ही बाही मध्यापासून जोडायला सुरुवात करा, जेणेकरून बाही तुम्हाला अजिबात कमी पडणार नाही.
तर बघा, बाही कटिंगची अगदी सोपी पद्धत आपण इथे बघितलेली आहे. आपण 38 साईजमध्ये 4 इंचाच्या बाहीचं कटिंग इथे बघितलेलं आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया असेच एका महत्त्वाच्या आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.